पेटवलं बघा, फिरशी एकदा चुलन पेटवलं तुमच्या आशीर्वादाने, कृपेने. तुम्हाला सांगतो, अशी ऑर्डर चालू आहे की मसाला संपलेला आहे आणि फिरशी आपण चुलीवरचा गावठी मसाला जो बघता तो. मित्रांनो, इकडे खेडेगावामध्ये आपला मसाला कुटायला चालू आहे, डंक्यावरचा मसाला आहे. मित्रांनो, साडे अशा शेट दाखव वरती, वर घ्या ना, बघू द्या. परत म्हणते कुठून आणलं काय की म्हणते, म्हणून तुम्हाला सांगतो अशा साड्या घेतल्यात स्पेशल आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी गिफ्ट.
तेवढंच राहिलं होतं त्यातलं.
हा, ठीक आहे, देतात ना.
संपल्या होत्या त्यात.
अशा साड्या भारीतल्या पटापटा ऑर्डर करायचे तुम्हाला सांगतो, कोण देणार नाही एवढं. हा तिकडं बघितलं का बिलिंग फिलिंग किती होतंय काय की बिल आता. हो काय चष्मा कशाला
चष्मा घ्या.
घ्यायचं आल्यापासून म्हणताय.
चष्मा घ्यायचा घ्यायचा आहे. तर इकडं पॅकिंग चालू आहे साड्या. हो का इकडं पण हो का कलर कसं आहे, विशेष खोल आहे जरा. हा असं उचल, वा विशेष खोल आहे. घे प्रियंका, चल हातात घे की फोटो तर काढू दे, बघू दे. एवढं आता खरेदी केली म्हणल्यावर काय, घे घे. हा घे, चारी पण घे, दोन दोन हातात घे. देते ती बघा, ही अशी करते, कळलं का? मसाला पॅकिंग करताना सुद्धा ही अशीच अंग देते टाकून. वाघमारे फॅमिलीकडनं आपल्यासाठी गिफ्ट असं दुकानात. हा दाखव इकडं. हा थांब, फोटो चालू बरं का. पुल्ले मसाले तयारी इकडं बघितलं, धन नीट करून घेतलं, बघितलं जिरं मोहरी ही इकडं बघितलं, तीळ तीळ ही कुठे आहे ग? खोबरा अजून सुद्धा दाखवतोय बरं का मित्रांनो तुम्हाला. हो का, खराब नाही, पांढरं शिपट 400 450 रुपये किलो खोबरं आहे, विशेष खोल आहे. असं ब्रँड चालू इकडं बेत. आबा बाबा बाबा आबा बाबा बाबा कसा दणका चालू आहे. असू दे असू दे. एवढा असा 3-3 किलो टाकायला लागतोय. ही असला कच्चा मसाला लय महाग असतोय. 3 किलो 3 किलो पाळा टाकलाय मस्त पैकी. इकडं लसूण चालू आहे, सोलून सोलून लसूण घेतो, वेळ जाऊ द्या पण सोलून लसूण तसलं नाही टाकायचा पाल्या सकट. असं स्वच्छ लसूण बघितलं, असा पाला काढून समजा. हा हा हे असं समजा बघितलं ना कसं खोबरं दिसतंय. हा हा ओरिजिनल असतंय, ओरिजिनल तेल फिल समजा. हा का टाकते थांब की ते हे आण उलताना वगैरे घरातलं समजा सामान आण.
टाकलं का? टाकलं, दाबलं, टाका. दाबलं ते काय करपून देता का?
हा चल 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 चल, पड दिसणं पड दिसणं घ्यायचं भाजून समजा पॅकिंग मारायचा.
टाका आता तवा तर होत.
साड्या वापर ठेवली, लय मोठा खेळ केलाय तर ते समजा.
सारं टाकू निम्म टाक.
हा टाक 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 सारं टाक. तुझ्या बापाने टाकले का पाया फे उडूस तर तसं दमादमाने टाक ते काय काय एकदा टाक म्हणलं होतं तसलं
तुम्हाला कोण एवढा पुढं बसायला लावलंय? द्या वाटतं एकदाच टाकाय उडालं तर.
कशाला तू टाकते ती उलताना जा, त्यांनाच तर हलवायचं उलताना.
झालं बघा फायनली सारं भाजून असं मस्त पैकी चुलीमध्ये. कांदा लास्टचा असतोय इकडं समजा भरलंय. आता ही कच्चा मसाला द्यायला चाललोय आम्ही.
निघा ना.
हा?
निघा ना की.
हा, चल.
जातं एवढं तेवढं पिशवीत.
साहेब वाघमारे फॅमिलीचा मसाला डांक्यावरचा कांदा भाजून घेऊन आलो. कांदा कसं आहे नियोजन बघितलं का? काळ चौघ चौघ जण कुठते ते बघितलं का? एक जण चाळा हे जमतं. ओके, एवढं पॅकिंग केलेत मित्रांनो. हे डबल मारायच्यात अजून आम्हाला. हे आपला काळा मसाला आजच बनवून आणला, पॅकिंग चालू आहे तिकडं. आता हे पाव किलोचे भरायचे आहेत. ह्यातलं 5 किलो, 5 किलो भरायचा, 5 किलो.
पुडा फोडायला लागले.
तसंच ठेव. पाव 5 किलोचा, 5च किलो भरायचा त्यातला. 5 किलो एक जणाला द्यायचा आहे. संपला मसाला, बुक समजा दुसरा करायला. मसाला करून ठेवला मित्रांनो. आणि आता एका ताईने सांगितलं, मी इथं तुमच्या शेजारी राहते, तर मला 1 किलो मसाला आणि त्यांची साडी बघितलं. असं हे गिफ्ट आहे त्यांचं. असं गिफ्ट घेऊन निघालो आहे मी. त्यांचं दिवाळी स्पेशल साडी चांगली मोरपंखी. आणि हे एक बघितलं का, स्टिकर एक लावतो आणि देतो त्यांना. चला, ज्या घरी मसाला द्यायला गेलतो तर त्यांनी हे दोन पिशव्या असा भेट म्हणून, आठवण म्हणून दिली मित्रांनो. ते म्हणले की दादा माझ्याकडून राहते दोन पिशव्या. ही एक दिली आणि राधूच्या हातातली. ए दुर्ग्या, इकडं दाखवू कसली कॅरी बॅग आहे. कॅरी बॅग नाही, अशी पिशव्या शिवतात ती समजा शिवतात घरी घरी असे डिझाईन वगैरे बनवून दिलेत. तर आणले. ए हे बघ कॅरी बॅग आहे, हे डबल मार समजा. आलो मी साड्या घेऊन. मित्रांनो, मसाला करून आणलाय इकडं, तुम्हाला दाखवतो लाईव्हमध्ये चालू आहे इकडं आपली पॅकिंग. बघितले का? हे आहे इकडं समजा हे 50 किलो माल आहे हे. हो असतोय दुकानचा विक्रीचा आणि हे आपला होलसेलमधला. आणि फायनली असं होतं. आणि इकडं बाकीचं करून ठेवलं आहे. रात्री काय पाठवलं आहे इकडं स्टिकर वगैरे हे आहेत, वजन हे करून. इकडं माझी चालू नावं टाकायची, स्टिकर वगैरे हे ते ज्यांचं ज्यांचं मसाला आहे समजा. असं हे नियोजन आहे. हो नमस्कार मित्रांनो, आई साहेब मसाल्याला एवढा भरभरून प्रतिसाद तुम्ही दिला, वाटलं नव्हतं की तुम्ही एवढा ऑर्डर करचान. आज मला इथं पुणे फॅशनला यायला लागलं. कशामुळं? अहो तुमच्यासाठीच आलोय. बघा प्रियंका काय करते पुढं, साड्या घेते तुमच्यासाठी. 1 किलो मसाला घेतला की एक साडी फ्री द्याव. अहो असल्या भारी दुकानातनं साडी घ्यायची म्हणजे काय जोक आहे का? जाऊ द्या हो, वर्षातनं एकदा असतं, याला विचार करायचा नाही, नाहीच कमवलं म्हणायचं. चला आता साड्या कसल्या घेतल्यात आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी, लेडीजसाठी, तर मी तुम्हाला दाखवतो. इकडं बघितलं ना, ह्या दुकानाने तुम्हाला आता नवीन झाले हो ही दुकान, एकदम ब्रँड कपडे असते ते माहिती आहे का इथं. प्रियंका बघितल्या साड्या किती घेतल्या त्या?
क्वांटिटी जास्त भेटली नाही तुम्हाला सांगतो. शेट म्हणलं मागून.
म्हणून थोडंच घेतलं तर.
हा, तर तुम्हाला मी दाखवतो आता साड्या घेतल्या, एकदम भारीतल्या साड्या घेतल्या त्या चांगल्या. तर चला, आईसाहेब मसाल्यावर 1 किलोवरती एक साडी फ्री कसली असेल तुम्हाला दाखवतो. तर पहिल्या साड्या आपण घेतल्या होत्या, तर साड्या तुम्हाला सांगतो संपलेल्या आहेत त्या. झालंय काय, 50 साडी घेतली होती, ऑर्डर आली 100 किलोची. आता दाखवतो तुम्हाला आतमध्ये, चला. बघितलं केवढं दुकान आहे, एकदम समजा ब्रँडच असतं इथं. कपडे हे ते एक एक पॅन्ट असते, 2-2 हजार रुपयाची पॅन्ट असते मित्रांनो इथं. आणि इथंच काय दिवसापूर्वी सेल लागला होता, आपण पण इथून कपडे घेतले होते. पण आता शेटकडे आले इकडं साडी स्टॉल आहे, आपल्याला कमी क्वांटिटी भेटलेली आहे इकडं. तर आपल्या साड्या काढल्या त्या फक्त दिवाळी वापरसाठी. लय दिवसात ऑफर ठेवली मी बरं का. असे बघतो आता झाले का. हो, काढले शेट आपल्या साड्या कुठे आहे त्या? बघा, हा हे तर बघा, इथं साड्या काढून ठेवलेल्या आहेत आपल्या, बघितले का?
ते मधलं कलर भारी वाटलं.
हा.
ते कलर भारी वाटलं 2 नंबर.
कुठला? तो काढल्यात ना तुझ्या पसंतीने. बघ आता कितीच्या काढल्यात, काय काढल्यात.
सगळ्याच काढल्या.
हा, सगळं
अजून घ्यायच्या होत्या पण तशा भेटना म्हणून तेवढ्याच घेतल्या ते.
तेवढ्याच भेटल्या. कधी येते ना हो आता अजून? लवकर येते आता ते.
होत्या पण लय वेगवेगळ्या कलर
हा, आम्ही ऑफर संपवल्या हो. बर बर, ठीक आहे, चला बघूया साड्या कशात काय. द्या पॅक करून. बघितलं का, इथं समजा बिलिंग वगैरे होतं, इकडे चष्मा वगैरे. आता तुम्हाला दाखवतो हो का, एक पॅन्ट साधी घ्यायची म्हणलं तरी 600 रुपये. आणि इकडं तुम्हाला दाखवतो, इकडं 600 लहान मुलांचे कपडे हो का, 1799 रुपये. बघितलं का, 1799, 1300 रुपये एक एक शर्ट, समजा ब्रँड आहे.
तेवढ्या साड्याला 2 तास घालवल्यात निवडायला.
2 तास घालवले. तशा साड्या पण घेतल्या त्या तुमच्यासाठी.
8 7:30 वाजून गेल्या.
तुम्ही म्हणता काय परवडायचं तुम्हाला, तुम्हाला सांगतो नंतर काय परवडतं आणि काय नाही. <clears throat> खास कशासाठी तरी केलंय. करा मग पॅकिंग. बारकूस चष्मा घेतलाय, बघितलाय असा. हा, लयच काय हा घ्यायचा, थांब. बघितलंय आता दुर्गा कसं करायला, कुठं लावलाय ती, कुठं डोळा कुठं आहे, तोंड कुठं आहे, कसं लय अवघड आहे. चला चला पुढं चला. आले बाबा, आले बाबा बायको तर. हा, मित्रांनो बघितल्या, अशी खरेदी करून आली साड्या घेऊन, एकदम ब्रँड घेतल्यात बरं का. दे की तिच्याकडे थोडी वेळ. हा तर हा, चला.